नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका यूट्यूबर Satarwala Adya. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात काय अपडेट घडत असतात आणि तुमच्यापर्यंत खूप चुकीचं पोचवलं जातं की ह्यो असा आहे, तो तसा आहे. आणि आज त्याच संदर्भात तुम्ही आज टायटलला बघितलं असेल की आपण काय संदर्भात आज व्हिडिओ करणार आहे आणि खरंच ती गोष्ट आणि ते खरंच सत्य तुमच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे, म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. महाराष्ट्राचा लाडका हिरा आणि महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रानं ज्याच्यावर प्रेम केलं असा संबंध महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि त्या मथुरचे मालक आपले जिवलग मित्र आदरणीय राहुलभाई पाटील यांच्यात आणि वेगाचा शेवट सर्जा ह्या दोघांच्यात, सर्जाचे जे मालक आहेत त्यांच्यात वाद लावायचा कुठंतरी प्रकार परवा दिवशीच्या मैदानात घडला आणि हा प्रकार अतिशय निंदनीय आहे मित्रांनो. बैलगाडी क्षेत्रात कोण किती काड्या करू शकतं आणि कोण किती खालच्या थराला जाऊ शकतं, हा विषय तुम्हाला मला सांगायचा आहे. परवा दिवशी मैदानात आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर आणि मथुर, मथुरसोबत मला वाटते कॉकटेल होता आणि बकासूरसोबत पण म्हणजे फार सुंदर बैल होता, बकासूर आणि चिक्या होता. आणि ही गाडी पळत असताना ज्यावेळेस सेमी पळून आला, सेमी पळून आल्याच्या नंतर बकासूर त्या सेमीमध्ये विजय झाला आणि मथुरला हार पत्करावी लागली. मथुरची हात पत्करल्यानंतर एक दोन मला वाटते एक 2-3 मिनटं झाले असतील, एक 10 मिनटं धरू आपण, 10 मिनटं झाल्याच्या नंतर सर्जाच्या मालकाच्या नावानं कुणीतरी तिथं स्टेजवर मथुर बकासूरच्या गाडीला बक्षीस पुकारलं. आता मला सांगा, जर बकासूरच्या गाडीला बक्षीस पुकारलं तर 100% भाईंच्या पर्यंत हा चुकीचा संदेश जातो की मी त्यांना मोठ्या भावासारखं मानलं आणि त्यांनी कसं काय बक्षीस पुकारलं. पण त्यांनी कालही मुलाखतीमध्ये स्पष्टीकरण दिलं आणि आमचं पण ज्यावेळेस त्यांच्यावर बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी कुठल्याही प्रकारचं बक्षीस त्या गाडीला पुकारलेलं नाही, माझ्या नावानं कुणीतरी तिथं नेऊन बक्षीस दिले आणि मला ह्याच्यातलं कसलंच काय माहीत नाही. आता कुणी ह्या नालायकपणा केला ते ज्याचं त्याला माहीत असतात. लोक बऱ्याच म्हणजे आपण म्हणू की वेगळ्या विचारधारणेची लोक आता बैलगाडी क्षेत्रात आहेत. काय काय म्हणजे ज्यांना चांगलं वाईट ह्या गोष्टीचा फरक नाही कळत, चूक बरोबर किंवा हे झाल्याच्या नंतर काय परिणाम होईल ह्या सगळ्याचं त्यांना म्हणजे कुठंतरी एक भान नाही म्हणू आपण, आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रकार त्या दिवशी झाला. अक्षरशः तो माणूस म्हणजे सर्जाचा मालक त्यांना अश्रू अनावर झाले की मी राहुलभाईंना भाईसारखं म्हणजे भावासारखं मानतोय. भाईंनी मला सुद्धा मोठ्या बंधूचा दर्जा दिलाय आता आणि आमचं नातं पण एकदम फॅमिली रिलेशन झालंय. मग आमच्या दोघांच्या मध्ये वाद लावायचा प्रयत्न नक्की केला कोणी? तर मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की एखाद्या मालकाचं एखाद्या मालकाबर जर चांगलं नातं असलं तर आपण तिथं कोणी मध्ये बोलायचा काय अर्थ म्हणजे येत त्याचे गरजच नाही ना मध्ये काय बोलायची. त्यांचं चाललंय तर त्यांचं चांगलं चाललंय, आपण मध्ये बोलून त्यांच्या नात्यात कुठंतरी तेढ निर्माण होता कामा नये. आणि खरंच म्हणजे हा व्हिडिओ दादांच्यापर्यंत पोहोचला तर मी म्हणजे दादांना पण पर्सनली ह्या गोष्टी सांगेन की असं ॲक्च्युअलमध्ये झालं नाही आणि दादाही तेवढे जाणते आहेत की त्यांना माहीत आहे की हे असं होणार नाही. पण मित्रांनो, हा सरळ सरळ दोन मालकांच्या मध्ये वाद लावायचा प्रयत्न आहे. बकासूर सुद्धा आपला आहे, मथुर सुद्धा आपला आहे आणि सर्जा सुद्धा आपला आहे. हे तिघं भाऊभाऊ आहेत, तिघं एकत्र पळालेले आहेत, ह्यांच्या गाड्या बऱ्याच वेळेला फायनलला राहिलेल्या आहेत, गुलालात राहिलेल्या आहेत. माझं फक्त एवढंच मत आहे की प्रत्येक बैलाच्या समर्थकांनी आपल्या आपल्या बैलाचं समर्थन करून कधी कुणाच्या नंदीला वाईट म्हणू नका किंवा मालका मालकात वाद लावायचा प्रयत्न करू नका, कधीच कुणाला वाईट हे करू नका, कारण दिवस हा प्रत्येकाचा आहे. आणि बकासूरबद्दल जर बोलायचं झालं तर तो हा देव आहे आणि माझ्याही मनात तो देवच असेल, कारण त्याच्यापासून माझी सुरुवात आहे. आणि खरंच म्हणजे त्याला नमस्कारच असणार आहे माझा, हा शेवटपर्यंत बकासूरला नमस्कार असणार आहे. आणि त्याचं दर्शनही बऱ्याच वेळेला जाऊन घेतलंय मी, त्याची विचारपूस पण आधीमध्ये मी माझं मोहिल शेठचं बोलणं होत असतं. फक्त माझं पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला सांगणं आहे की हा जो प्रकार मैदानात घडला तसा प्रकार इथनं पुढं नाही घडला पाहिजे याची काळजी घ्या. जर तुमच्या साईडला एखादी गोष्ट दिसते की बाबा हा हे चुकीचं होतंय तर तुम्ही तिथं 100% ती दाखवा की बाबा ही गोष्ट चुकलेली आहे आणि त्या गोष्टीचा तिथं समर्थन न करता ती गोष्ट सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्या. माझं एवढं मत आहे की आज ह्या दोन मालकांच्या जर समजा वाद निर्माण झाला असता तर ही किती मोठी गोष्ट असती, किती मोठी गोष्ट झाली असती. बैलगाडी क्षेत्रात एकतर वादाला फक्त कारण पाहिजे आणि वादाला कारण म्हणण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्रात आपण सगळे भाऊबंधू आहे, गुन्ह्या गोविंदांना सगळ्यांना आपल्याला राहायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नको आहेत, आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं आहे आणि आपलं हे क्षेत्र खूप पुढे न्यायचं आहे. तर एवढी फक्त काळजी घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि बैलगाडी क्षेत्रातलं प्रत्येक अपडेट हे वेळच्या वेळेस तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तोपर्यंत आजच्या व्हिडिओला खूप प्रेम द्या. धन्यवाद.